माढा शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेताळवाडी गावाजवळ एका गरीब शेतकऱ्याच्या वस्तीवर रात्री 2 वाजता अचानक स्वयंपाकांच्या गॅसची गळती होऊन घराला आग लागली व पुन्हा गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. मात्र या स्फोटात मनुष्यहानी झालेली नाही व कोणी मनुष्य देखील जखमी झालेले नाहीत. मात्र या शेतकऱ्यांच्या अंगणातील 3 शेळ्या व एक बोकड अशा 4 प्राण्यांचा मात्र होरपळून जीव गेला. या स्फोटाची हकीकत अशी आहे की या वस्तीवर राहणारे ज्योतिराम हरिबा कांबळे हे त्यांचे पत्नी व 3 मुलासह संपूर्ण पत्र्याच्या 2 खोलीत राहत होते. हे कुटुंबाने रात्री जेवण केल्यावर स्वयंपाकाच्या खोलीत पत्नी, 2 मुले व एका मुलीसह चौघे जण झोपलेले होते व स्वतः ज्योतिराम कांबळे हे बाहेर बाज टाकून एकटेच झोपलेले होते. मात्र दिनांक 28/4/2024 सोमवारच्या रात्रीच्या 2 वाजता अचानकपणे स्वयंपाकाच्या गॅसची गळती झाली. अशा या गॅसच्या गळतीमुळे घराला आग लागली. अशा परिस्थितीत स्वयंपाकाच्या खोलीतील झोपलेले चौघांना कुदमरल्यासारखे झाल्यामुळे ते चौघे बाहेर आले व बाहेर झोपलेल्या ज्योतिराम कांबळे यांनी आसपास फोनने कळविले व आसपासचे लोक जागे असणारे लोकांनी एकत्रित जमून शेतातील इलेक्ट्रिक मोटार चालू करून आग विझवण्याचा प्रयत्न देखील केला. तसेच आग विझवीत असतानाच पेटलेल्या गॅस टाकीचा सर्वांसमक्ष पुन्हा स्फोट झाला व टाकीचा मेन पार्ट अर्धा किलोमीटरवर जाऊन पडला. मात्र पुन्हा सुद्धा तेथील आग विझवणाऱ्या लोकांना कोणती इजा झालेली नाही, हे सर्वांचेच भाग्य समजा. परंतु आगीचे कारण कोणालाही समजलेले नाही. तरी पण असे वाटते की सदर शेतकऱ्याचे घर हे चोहोबाजूनी व वरुणी पत्र्यांचेच होते. त्यामुळे उन्हाळ्यामुळे घरात हीट निर्माण झाले असावी. तसेच या दोन्ही पत्र्यांच्या खोलीत लाईटसाठी ओपन वायरी होत्या, कोणत्याही प्रकारची फिटिंग नव्हती. तसेच स्वयंपाकाच्या खोलीत कॉम्प्युटर देखील होता. त्यामुळे असे वाटते की बल्बसाठी वापरलेली एखादी खुली वायर पगळली असावी. तसेच लाईटच्या सतत येण्या जाण्याच्या लपंडावामुळे कुठेतरी इलेक्ट्रिक स्पार्क झाले असावे. तसेच कॉम्प्युटर बंद न करता चालू ठेवला असावा, अशाही शंका उपस्थित होत आहेत. तरी पण यासाठीचा पुढील तपास माढाचे PI माननीय बंडगर साहेब करीत आहेत. पण या कुटुंबाचे मात्र फार मोठ्या प्रमाणात घरासह धान्यांचे व संसार उपयोगी भांडी, कपडे व 4 शेळ्या मेंढ्यांचे आर्थिक नुकसान झालेले आहे. हे कुटुंब सध्या उघड्यावर पडलेले आहे. हा स्फोट झाल्यावर माढा तहसील मार्फत तलाठी व ग्रामसेवक यांच्यातर्फे रितसर पंचनामा देखील केलेला आहे. तसेच कुर्डुवाडी येथील निलांबर गॅस कंपनीचे लोकही येऊन गेलेले आहेत.
या स्फोटामुळे हे कांबळे कुटुंब फार भेदरलेले असून या भेदरलेल्या कुटुंबाला गावातील बऱ्याच लोकांनी रात्रीपासून आग विझवण्यास आर्थिक मदत केली व मदतही केली. अशा लोकांपैकी गावातील ग्रामस्थ, पोलीस पाटील, वेताळवाडी गावचे उपसरपंच व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते दयानंद जाधव व सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचे जिल्हा ओबीसी सरचिटणीस माननीय सोमनाथ राऊत यांनी मदत केली. तसेच चंद्रकांत खोत, अंकुश खोत, उत्तम कांबळे, पांडुरंग खोत, पाराजी खोत, सतीश खोत, किरण खोत, मल्हारी खोत, तंटामुक्त समितीचे बापू सुरवशे, रामभाऊ लोंढे इत्यादींनी या ज्योतिराम कांबळे या कुटुंबाला सकाळपर्यंत मदत केली व मानसिक आधार देऊन धीर दिला व या कुटुंबाला सर्वांनीच आर्थिक तात्पुरते सहकार्य देखील केले. मात्र या स्फोटातून इतरांनी देखील बोध घ्यावा की घरातील लोकांनी झोपताना गॅस टाकीचा मेन रेग्युलेटर बंद करावाच, तसेच कुठे गॅसचा वास येतो आहे का याची नेहमी खात्री करावी. तसेच घरातील लाईटची फिटिंग ही बंदिस्त पाईपलाईनमधूनच करावी, येणेकरून वायरचा तुकडा पडून इलेक्ट्रिक स्पार्क होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच घरात कॉम्प्युटर असेल तर तो चालू न ठेवता बंद करावा. तसेच घरातील लाईटची लूज बटणे बदलून घ्यावी. होता होईल तेवढे स्वयंपाकाच्या घरात झोपूच नये. या यूट्यूबवरील व Awaaz 55 Newsसाठी व बातमीसाठी कॅमेरामॅनसह पत्रकार संपादक मोतीलाल सुतार. धन्यवाद.
ठेवतो.
मी 2:30, 2:15च्या टायमाच्या आत त्या शिडीच्या वर जाळ चालू.
शेळ्या कुठल्या बाजूला होत्या? शेळ्या, शेळ्या.